भारताच्या शेजारच्या बांगलादेशात अराजक माजलंय. sheikh हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन आपल्याच देशातून पलायन केलंय. त्यामुळे बांगलादेशात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. आंदोलकांनी पंतप्रधानांचं निवासस्थान असलेल्या गणभवनामध्ये घुसून तोडफोड आणि जाळपोळ केली आहे. पंतप्रधान निवासस्थानातील महागड्या वस्तू चोरून नेल्यात. आंदोलनकर्त्यांनी बांगलादेशचे राष्ट्रपिता मानले जाणारे शेख मुजीबूर रहमान यांचा पुतळा पाडला. गृहमंत्र्यांच्या घरावरही हल्ला केलाय. बांगलादेशमध्ये या सगळ्या घडामोडी घडत असताना भारतीय प्रसारमाध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर एक चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. sheikh हसीना यांनी देश सोडल्यानंतर बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू समाजावर मुस्लिमांकडून हल्ला केला जातोय, त्यांची घरं उद्ध्वस्त केली जात आहेत, मंदिरं पाडली जात आहेत, अत्याचार केले जात आहेत असे दावे सोशल मीडियावर केले जात आहेत. पण बांगलादेशात खरंच तशी परिस्थिती आहे का? सोशल मीडियावर नेमके काय दावे केले जात आहेत, या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे, या सगळ्यावर भारत सरकारची काय भूमिका आहे, पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्यामध्ये हिंदू घरांवर आणि मंदिरांवर बांगलादेशमध्ये हल्ला केला जातोय असे दावे करण्यात येत आहेत. एका ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेल्या एका व्हिडिओमध्ये बांगलादेशातल्या मौलवी बाजार इथल्या प्राचीन काली मंदिरात जाळपोळ झाल्याचा दावा करण्यात आला होता. बांगलादेशातील उग्रवाद्यांनी हे मंदिर जाळून टाकल्याचंही लिहिण्यात आलं होतं. पण हा दावा सपशेल खोटा असल्याचं आता समोर येत आहे. अल्ट न्यूज पोर्टलनं जेव्हा या ट्विटची शहानिशा केली तेव्हा मंदिरासमोर दिसणारी आग ही मंदिराला लागली नव्हती, तर मंदिरासमोर असलेल्या एका लहान दुकानाला आग लागल्याचं दिसून आलं. शिवाय तिथल्या तीन ते चार स्थानिकांनी मंदिर सुस्थितीत असल्याचं अल्ट न्यूजला सांगितलंय. संबंधित व्हिडिओबाबत केलेला दावा फेक असल्याचं आढळून आल्यानंतर हे ट्विट डिलीट करण्यात आलं. पण हाच व्हिडिओ इतरही बऱ्याच सोशल मीडिया अकाउंट्सवरून शेअर करण्यात येतोय. पण फॅक्ट चेकमध्ये असं आढळून आलंय की हा व्हिडिओ काली मंदिराचा नसून त्याच्या समोरच्या दुकानाचा आहे. चर्चेत असलेला आणखी एक दावा म्हणजे बांगलादेशमध्ये जमावानं हिंदू व्यक्तीची हत्या केल्याचा. एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय ज्यात एक व्यक्ती जमावाच्या हल्ल्याला बळी पडते असं दिसून येत आहे. मुस्लिम कट्टरतावाद्यांनी हा हल्ला केल्याचा दावा आणि हा व्हिडिओ बांगलादेशातील एकानं पाठवल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात आला. पण व्हिडिओत दिसणारी वृद्ध व्यक्ती हिंदू नसून अवामी लीगचा नेता आहे. त्यांचं नाव शहीदुल इस्लाम हिरोन असं असून ते स्थानिक पोराहाटी युनियनचे अध्यक्ष आहेत. सोमवारी संतप्त जमावानं त्यांच्यावर हल्ला करून त्यांची हत्या केली. सोबतच दोन हजार एकवीस मध्ये बँगलोरमध्ये महिलांवर झालेल्या अत्याचाराचा जुना व्हिडिओ बांगलादेशमधला म्हणून शेअर केला जातोय. हाच व्हिडिओ मणिपूरच्या घटनेचा असल्याचा दावा करत दोन हजार तेवीस मध्येही शेअर झाला होता.
तो त्याही वेळेस फॅक्ट चेकमध्ये खोटा असल्याचं निदर्शनास आलं होतं. सोशल मीडियावर बांगलादेशी आर्मीच्या जवानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तो जवान काही पत्रकारांशी संवाद साधतोय, घटनास्थळी झालेल्या गोळीबाराबद्दल माहिती देतोय. शिवाय तो गोळीबार कुणा व्यक्तीवर झाला नाही, तो मिसफायर होता अशी माहितीही जवान देतोय. या सगळ्यात बांगलादेशी आर्मीनं हिंदू नागरिकांच्या सुरक्षेसाठी जवानांना तैनात केल्याचा दावा केला जातोय, पण हा दावा देखील फोल असल्याचं समोर आलंय. संबंधित व्हिडिओ बांगलादेशातलाच आहे, पण या जवानांना हिंदू नागरिकांच्या सुरक्षेसाठी तैनात केलं नव्हतं. याबाबत काही बांगलादेशी माध्यमांनी अशी माहिती दिली आहे की देशात कुठेही एखाद्या समाजाच्या सुरक्षेसाठी अशा प्रकारे आर्मीला तैनात केलं नाहीये. सध्या देशात आंदोलक देशातील विविध पोलीस ठाण्यांवर हल्ला करतायत. अशात पोलिसांना वाचवण्यासाठी आर्मीला तैनात केल्याचं बांगलादेशी पत्रकारांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला सांगितलेलं आहे. त्यामुळे फक्त हिंदू नागरिकांच्या सुरक्षेसाठी आर्मीला तैनात केल्याचा दावा देखील खोटाच असल्याचं समोर आलंय. बांगलादेशातल्या हिंसाचारादरम्यान केला जाणारा आणखी एक दावा म्हणजे बांगलादेशी क्रिकेटर लिटन दासच्या घरावर झालेला कथित हल्ला. एका व्हिडिओत एक आलिशान घर आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्याचं दिसून येतंय. घरातून धुराचे लोट बाहेर निघतायत. हे घर बांगलादेशचा हिंदू क्रिकेटर लिटन दासचा असल्याचा दावा करण्यात आलाय. याबाबतच्या अनेक बातम्या समोर आल्यात. भारतीय माध्यमांनी देखील मुस्लिम कट्टरतावाद्यांनी एकमेव हिंदू क्रिकेटरच्या घरावर हल्ला केल्याचा दावा केलाय, पण हा व्हिडिओ आणि त्याबाबत केलेला दावा खोटा आहे. व्हिडिओत आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं घर बांगलादेशी हिंदू क्रिकेटर लिटन दास याचं नसून ते घर बांगलादेशी क्रिकेटर आणि खासदार मशर्रफ मोर्तझा यांचं असल्याचं समोर आलंय. बांगलादेशातील मेहरपूर इथल्या इस्कॉन मंदिरावर हल्ला झाल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात येतोय. मंदिरातल्या काही मूर्त्यांची तोडफोड केल्याचंही सांगितलं जातंय. फॅक्ट चेकमध्ये हा दावा खरा असल्याचं समोर आलंय. इस्कॉन मंदिराचे प्रवक्ते युधिष्ठिर गोविंद दास यांनी या घटनेची पुष्टी केली आहे. आंदोलकांनी मंदिरावर हल्ला करून मूर्तीची तोडफोड केली. या मंदिरात तीन हिंदू भाविक आश्रयाला होते, पण ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी हे तिन्ही जण इथून सुखरूप निसटले अशी माहिती युधिष्ठिर दास यांनी दिली आहे. दुसरीकडे चिट्टग्राम इथल्या इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष चिन्मय कृष्णन दास यांनी इतर तीन मंदिरांबाबत चिंता व्यक्त केली आहे. चिट्टग्राम मधल्या तीन मंदिरांना धोका असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच हिंदू नागरिक आणि काही स्थानिक मुस्लिम नागरिकांनी या मंदिराची सुरक्षा केल्याचं देखील त्यांनी सांगितलं. याशिवाय इतरही अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये महिला ओरडताना स्वतःचा आणि कुटुंबाचा बचाव करताना दिसतायत. एका व्हिडिओमध्ये महिला घराचा दरवाजा सोफ्याच्या आधारानं बंद करताना दिसते. दुसऱ्या एका व्हिडिओत एक तरुणी आपल्या कुटुंबावर हल्ला झाल्याचा दावा करते. काही ठिकाणी जाळपोळ सुरू असून जमाव हल्ला करताना दिसतोय. व्हिडिओतील लोकांचा चेहरा व्यवस्थित दिसत नाहीये. असे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत बांगलादेशी हिंदूंवर अत्याचार आणि अन्याय होत असल्याचा दावा केला जातोय.
व्हिडिओमध्ये बंगाली भाषेतला संवादही ऐकू येतोय. पण अशा अनेक व्हिडिओजची अजूनही पुष्टी होत नाहीये. त्यामुळे संबंधित व्हिडिओ नेमके कुठले आहेत याबाबत शंका आहे. आता या सगळ्या घडामोडींबाबत भारताची भूमिका काय आहे तेही पाहूयात. तर सध्याच्या घडीला भारतानं वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. पण शेख हसीना यांनी भारतात आश्रय घेतल्यानं बांगलादेशात इस्लामिक कट्टरतावाद्यांकडून भारतीयांना टार्गेट केलं जाईल अशी एक भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे बांगलादेशात अडकलेल्या भारतीयांना एअरलिफ्ट करावं अशी मागणी देखील होतीये. पण भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी भारतीयांना एअरलिफ्ट करावं इतकी वाईट परिस्थिती बांगलादेशात नसल्याचं म्हटलंय. शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा ही आंदोलकांची प्रमुख मागणी होती. त्यामुळे भारतीयांना बांगलादेशात सध्या धोका नसल्याचं परराष्ट्र मंत्र्यांचं मत आहे. बांगलादेशच्या आर्मी चीफ सोबत आपण सातत्यानं संपर्कात आहोत असं देखील त्यांनी म्हटलंय. सध्या बांगलादेशात एकोणीस हजार भारतीय वास्तव्याला आहेत. यात नऊ हजार विद्यार्थ्यांचा समावेश आहे. जेव्हा बांगलादेशात आंदोलनाला सुरुवात झाली तेव्हाच यातल्या बऱ्याच जणांना सुरक्षितपणे भारतात आणण्यात आलंय. बांगलादेशातील प्रत्येक घडामोडीवर भारतीय सुरक्षा एजन्सी बारीक लक्ष ठेवून असल्याचं देखील सांगितलंय. पण या सगळ्यात सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यातले काही दावे खरे आहेत तर काही खोटे असल्याचं पुढे येत आहे. बांगलादेशमध्ये आंदोलनानं हिंसक वळण घेतल्यानंतर धार्मिक स्थळं, मोठ्या आणि महत्त्वाच्या इमारती आणि अनेक निष्पाप सामान्य नागरिक सुद्धा या आंदोलनाला बळी पडलेत. त्यामुळे आता तिथल्या परिस्थितीबद्दल भारत सरकार काही तातडीची पावलं उचलणार का, बांगलादेशमधली परिस्थिती निवळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.